नांदुरघाट, तालुका केज, जिल्हा बीड येथून दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी समर्थ प्रल्हाद थोरात हा मुलगा गायब झाला होता. ही घटना गावात समजताच गावात खळबळ उडाली होती. या घटनेची फिर्याद मुलाचे वडील प्रल्हाद थोरात यांनी केज पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. या घटनेचा तपास केज पोलीस स्टेशनचे P S I Anand Shinde साहेब यांच्याकडे होता. शिंदे साहेब यांच्या पथकाने पंधरा दिवस कसून तपास करत दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी शिंदे साहेबांच्या पथकाला यश आलं. त्यांना गोपनीय माहिती मिळताच आरोपीला बीड येथून अटक करण्यात आलं व समर्थ प्रल्हाद या मुलाला सुखरूप आणण्यात आलं. या घटनेचा तपास लावल्याने नांदूरघाटकराच्या वतीने P S I Anand Shinde साहेब व त्यांच्या सर्व टीमचे कौतुक होत आहे. पुढील कायदेशीर कारवाई करून मुलाला त्यांच्या वडिलांना सोपवण्यात येईल. News reporter Pramod Kasbe, Kaij.